फायनली आपण रायरेश्वरच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. इकडे महादेवाचं मंदिर आहे. चला मी तुम्हाला दाखवते महादेवाचं मंदिर. हे बघा, हे जे माझ्या मागे आहे हे महादेवाचं मंदिर आहे. हे तेच मंदिर आहे जिथे शिवाजी महाराजांनी ते आपला अंगठा कापून रक्तानी अभिषेक घातला होता. आणि इकडे माझ्या मागे जे आहे हे देवीचं एक मंदिर आहे. छान आहे रायरेश्वर. चढायची मेहनत आहे पण खरंच पाहण्यासारखं आहे. फक्त इथे काही लोकांनी कचरा फैलवलेला आहे. बस आपण जर विचार केला तर कचरा नका करू. कोणत्याही गड किल्ला कुठेही जा तुम्ही फिरायला, फक्त कचरा नका करू, बाकी काही नाही. पण रायरेश्वरला एकदा नक्की भेट द्या, खूप चांगलं ठिकाण आहे आणि वातावरण थंड आहे. एवढ्या उन्हात सुद्धा मस्त थंडावा आहे. एक नंबर आहे सगळं. तुम्हाला मी पायऱ्या वगैरे दाखवल्याच आहे. आपल्याला आतमध्ये फोटोग्राफी तर अलाउड नाही आहे, पण जर तुम्हाला पाहायचं असेल ना तर तुम्ही इथेच येऊन पहा, मस्त आहे एकदम. चला आता पाहू आपण, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता नेक्स्ट टाइम आपण कुठे जाऊ हे तेव्हाच कळेल. तोपर्यंत सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माहिती राहील आम्ही कुठे फिरत आहे आणि तुम्ही पण आमच्यासोबत या. ओके, चला बाय.